भाजप चांगला आहे, पण पार्लियामेंट्री बोर्ड जे आहे ते अतिशय नालायक आहे. त्यांनी चुकीच्या पद्धतीने तिकीट वाटले आहेत. गावामध्ये वेगवेगळ्या तिथे चर्चांना उदाहरण येत आहे की त्यांनी वेगवेगळे इंटरेस्ट असल्यामुळे त्यांनी तिकीट वाटले, त्यामुळे भाजपच्या सीट्सवर फरक पडू शकतो. ही जी कल्पना आहे, याची पूर्ण कल्पना आम्ही बावनकुळे साहेबांना दिली. बावनकुळे साहेबांना मी हेही सांगितलं की जेव्हा सर्वे होतो, सर्वेमध्ये जे हायेस्ट असतात त्यांना वोट दिला, तिकीट दिला जाते. असं असताना सुद्धा काही काही लोकांना मुद्दाम हेतुपुरस्सर काटण्यात आलाय, याच्यामुळे बरीचशी नाराजी या शहरामध्ये आहे. हे सगळं म्हटल्यानंतर त्यांनी मला काही ऑप्शन्स दिलेत आणि माझ्याबरोबर तीरथकर पण होते, त्यांचं सुद्धा बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की भाजपच्या मेन स्ट्रीममधून तुम्हाला आम्ही बाहेर जाऊ देणार नाही, तुमचं महत्त्व भाजपमध्ये किती आहे हे आम्हाला माहिती आहे. आणि शहरच्या दृष्टीने त्यांच्या म्हणण्यानुसार जे तिकीट माझं कापलं गेलं ते एक चुकीची घटना घडली हे त्यांनी कबूल केलं आणि पुन्हा पक्षामध्ये कुठली जबाबदारी देता येते त्या दृष्टीने दोन दिवसानंतर ते येतील आणि पुन्हा चर्चा करतील हे आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आपण ज्यासाठी इथे जमलो होतो, मला असं वाटतं आपल्यासाठी आजच्या आजच्या पुरतं तरी हे सफिशियंट आहे, आपण कामाला लागू.
कोर कमिटीची रिपोर्ट आहे त्यांनी मान्य केली.
हा, आम्ही अगदी क्लिअर सांगितलं की जी पार्लियामेंटरी बोर्डनी जी चांगली परिस्थिती भाजपची होती त्याला कदाचित धक्का लावण्याचा प्रयत्न केलाय की त्याच्या झाल्यामुळे धक्का लागला आहे असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि असं वक्तव्य सगळ्याच लोकांनी आज बावनकुळे साहेबांसमोर केलं की काही काही सीट्स ज्या चुकीच्या दिल्या गेल्या आहे त्यामुळे नुकसान होऊ शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही असं सुद्धा सगळ्या लोकांचं म्हणणं होतं.
असा आरोप सुद्धा काही उमेदवारांनी केला की पैशाचं देवाणघेवाण होऊन असं
उमेदवार म्हणून तिथे कोणी नव्हते, काही लोक होते, त्यांनी चर्चा अशी आहे असा शब्द वापरला, आरोप कुणी लावला नाही. त्यांनी म्हणजे गावामध्ये चर्चा आहे, काही पेपरमध्ये सुद्धा असं आलं आहे, पण त्याच्यावर त्यांनी कुठलीही कॉमेंट आपल्या आज तरी केलेली नाही.
काँग्रेसच्या माजी नगरसेवकाला तिकीट देणे कुठपत योग्य आहे, यावर काय प्रतिक्रिया?
माझी की त्यांची?
माजी माजी नगरसेवक आपली आपली आपली
नाही, माझी प्रतिक्रिया की त्यांची नाही. एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून, भाजपचा हितचिंतक म्हणून कुठल्याही दुसऱ्या पक्षातल्या आयात केलेल्या उमेदवाराला उमेदवारी देणं हे भाजपच्या दृष्टीने कधीच योग्य होणार नाही असं माझं आजही मत आहे.
शेवटचा प्रश्न, आपली भूमिका आता काय राहील मनपा निवडणुकीत?
मी भाजपच्या विरुद्ध कधीही नव्हतो. भाजप ही माझ्या रक्तात आहे, भाजपचा मी पहिल्यापासून आहे, शेवटपर्यंत राहणार आहे श्वास असेपर्यंत. त्यामुळे भाजपच्या विरुद्ध कधीही काम करणार नाही एवढी ग्वाही मी माझ्या सगळे जेवढे उपस्थित मित्र आहेत त्या सगळ्यांना आजही देत आहे.